TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. दागिने घडवण्यासाठी सोने देणे सराफी व्यावसायिकाला चांगलंच महागात पडलंय. 42 लाखांचे सोने चोरून कारागीर पसार झाल्याची घटना समोर आली. सराफ व्यावसायिकांची फसवणूक केल्याप्रकरणी एका कारागिराविरुद्ध फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रमेश शंकर माईती, सध्या राहणार रविवारपेठ, मूळ राहणार विष्णू बुराह, मेदनीपूर, पश्चिम बंगाल, पसार झालेल्या कारागिराचं नाव आहे. याबाबत सराफ व्यावसायिक मयूर प्रफुल्लचंद्र सोनी, वय 35, राहणार रास्तापेठ यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सोनी सराफ व्यावसायिक आहेत. आरोपी रमेश माईतीला सराफ व्यावसायिक सोनी आणि जॉयनाथ माईती यांनी 42,21,000 रुपयांचे सोने दागिने घडवण्यासाठी दिले होते. सोने दिल्यानंतर आरोपी रमेशने त्यांना दागिने घडवून दिले नाहीत. सोनी आणि माईती यांनी विचारणा केली तेव्हा आरोपी रमेश सोने घेऊन पसार झाल्याचं उघडकीस आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड तपास करतायत. व्यावसायिकाने विश्वास ठेवून दागिने घडवण्यासाठी दिले होते, मात्र कारागिराने व्यावसायिकाची फसवणूक केल्याचं समोर आलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.